डोळखांब परिसरात विजांच्या कडकडाट मुसळधार पाऊस. चिल्लारवाडी येथे वीज पडून दोघांचा मृत्यू, एक जखमी. जखमीवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. जांभूळवाड येथील दिनेश नारायण सोगीर, नयन भगवान सोगीर यांचा दुर्दैवी मृत्यू. जखमी काळूराम सखाराम वाघ यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू. दुचाकीवरून जात असताना अंगावरती वीज पडून घडली घटना. मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण शहापूर जांभूळवाड येथून पाहतोय. जांभूळवाड येथे चिल्लारवाडीजवळ अंगावरती वीज पडून दोघांचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. आज सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून डोळखांब परिसरात विजांच्या कडकडाटसह मुसळधार पाऊस कोसळतोय. यातच या तरुणांच्या अंगावर बाईकवरून जात असताना वीज पडली. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेत जांभूळवाड येथील दिनेश नारायण सोगीर, नयन भगवान सोगीर या तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर यामध्ये काळूराम सखाराम वाघ हे जखमी झालेत. त्यांच्यावरती शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेत. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेत.